नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावरती 10 ओळींचे सुंदर भाषण. 1 नंबर, स्वराज्याचा दीप पेटला, शिवबाच्या हातात तलवार. स्वराज्याचा दीप पेटला, शिवबाच्या हातात तलवार. रयतेचा राजा होता शूर आणि जगात महान सरदार. रयतेचा राजा होता शूर आणि जगात महान सरदार. स्वराज्याचा दीप पेटला, शिवबाच्या हातात तलवार. रयतेचा राजा होता शूर आणि जगात महान सरदार. 2 नंबर, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला वंदन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. 3 नंबर, शिवाजी महाराज हे स्वराज्याचे संस्थापक आणि आदर्श राजा होते. 4 नंबर, त्यांनी अन्यायाविरुद्ध उभं राहून स्वाभिमानाची शिकवण दिली. 5 नंबर, महाराजांनी रयतेच्या कल्याणासाठी न्याय, नीती आणि शिस्त पाळली. 6 नंबर, त्यांचे नेतृत्व धैर्य, बुद्धिमत्ता आणि रणकौशल्याने भरलेले होते.
7 नंबर, शिवाजी महाराजांनी किल्ले, आरमार आणि मजबूत प्रशासन उभारले. 8 नंबर, त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला आणि स्त्रियांचा सन्मान राखला. 9 नंबर, आपणही महाराजांच्या विचारांवर चालून प्रामाणिक, शिस्तबद्ध आणि देशभक्त बनूया. 10 नंबर, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.